वीज पडून दोन जणांचा मृत्यू. भोकरदन तालुक्यात व परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपीट व विजेच्या कडकडाटसह पाऊस झाला. यावेळी संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान कुंभारी येथील अर्चना विशाल दाभाडे वय बावीस या शेतातून गव्हाच्या पेंढ्यावर तप्पड झाकून घराकडे येत असताना त्यांच्यावर वीज कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात एक मुलगा, पती असा परिवार आहे. तर शिपोरा बाजार येथील शिवाजी गणपत कड हे शेतामध्ये बकऱ्या बांधत असताना साडेसहाच्या दरम्यान त्यांच्यावर वीज कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले असा मोठा परिवार आहे. धन्यवाद.